चरण हे आपल्याला फक्त मंदिराकडे घेऊन जातात, परंतु आचरण हे आपल्याला परमात्म्याकडे घेऊन जात असतं. चरणांचं काय घेऊन बसलात, आपण म्हणू तिकडे आपल्याला ते घेऊन जातील. म्हणून आपला जास्तीत जास्त भर आपल्या आचरणावर असला पाहिजे. तुम्हाला आजचा तसेच येणारा प्रत्येक दिवस अतिशय आनंदात जावो अशी मी प्रार्थना करते. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येसाठी काही उपाय सुचवणार आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी काय करावं, काय करू नये हे सुद्धा आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. मंडळी, प्रत्येक वास्तू ही वास्तुशास्त्रानुसारच बांधलेली असेल असं नाही. काही जण स्वतःच्या घरात राहतात तर काही जण भाड्याच्या. त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे वास्तुदोष अनुभवायला मिळत असतात. पण वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण त्या वास्तूची तोडफोड करणं कधीच योग्य नाही. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सुद्धा असंच सांगितलेलं आहे. तुम्ही वास्तुदोष दूर करण्यासाठी उपाय मात्र करू शकता, पण त्या वास्तूची तोडफोड कधीही करू नका, नाहीतर तुम्हाला त्याचे दुप्पट वाईट परिणाम जाणवतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येच्या निमित्ताने असेच काही छोटे मोठे उपाय जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये काही समस्या जाणवत असतील आणि तुम्ही सुद्धा अमावस्येला असे उपाय करू लागलात तर तुमच्या घरातील वास्तुदोष सुद्धा हळूहळू मिटायला सुरुवात होईल. हळूहळू याचा अर्थ की कोणतीही गोष्ट लगेच होत नाही. तूप खाल्ल्याने लगेच रूप आलं किंवा आपण साखर जर पाण्यामध्ये टाकली तर ती लगेच विरघळत नाही, थोडा अवधी त्याच्यासाठी लागतो. म्हणून उपायांना तुम्ही सुरुवात तर करा, परिणामसुद्धा तुम्हाला हळूहळू दिसायला लागतील. अमावस्येचा दिवस म्हणजे माता लक्ष्मीच्या पूजनाचा दिवस, म्हणून दिवाळीचं लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्येला केलं जातं. माता लक्ष्मीचा स्वभाव अतिशय चंचल आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य कायमस्वरूपी कसं टिकवून ठेवायचं हे आपल्याच हातात आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. ज्या जागी अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास्तव्य करते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय करायची आहे, आपण ज्या गादीवर झोपतो किंवा ज्या अंथरूण पांघरुणावर झोपतो तर त्यातलं जेवढं काही आपल्याला धुणं शक्य होईल तेवढं आपण नक्कीच धुवून काढावं. म्हणजे आता गादी असेल त्याच्यावर आपण बेडशीट अंथरतो आणि आदल्या दिवशीच तुम्ही ते बदललेलं असेल तरी पण अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आठवणीने तुमच्या गादीवरची बेडशीट बदलायची आहे. त्याचबरोबर उशांना जे काही आपण कवर घालतो तर ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच काय, एक एक गोष्टीतून आपल्याला स्वच्छतेची कामं करत राहायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि तिचं दीर्घकाळ वास्तव्य राहील. बऱ्याच जणांना बऱ्याच जणींना अमावस्या पौर्णिमा आली की थोडंसं निगेटिव्ह वाटतं, नकारात्मक वाटतं, वाईट साईट विचार यायला लागतात. आपण आपल्या या गोष्टींमध्ये जर मन रमवलं तर आपला दिवस कुठच्या कुठे निघून जाईल आपल्याला सुद्धा कळणार नाही. त्यासाठी आपल्या घरामध्ये आपण थोडेफार बदल केले पाहिजे. कधी कधी काय होतं, त्याच त्याच गोष्टी आपण फॉलो करत राहिलो किंवा त्याच त्याच गोष्टी बघत राहिलो तरी पण ते जीवन जे आहे ते कंटाळवाणं होतं. थोडेफार बदल घडले की आपल्याला सुद्धा काहीतरी नाविन्य वाटतं आणि जीवन जगायला हुरूप येतो.
आता दुसरी गोष्ट आपण करतोय ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात आपल्याला जितकी स्वच्छता जमेल तितकी करायची. बऱ्याच जणांच्या घरी मांसाहारी पदार्थ शिजवले जातात, शाकाहारीसुद्धा खाल्ले जातात, म्हणजे काही ठराविक वारांना मांसाहार केला जातो आणि व्रतवैकल्यांच्या निमित्ताने आपल्याकडे उपवाससुद्धा केला जातो. मग मांसाहारी पदार्थ आपण शिजवले असतील आणि त्यातल्या त्यात आपल्याला अमावस्येला पूजासुद्धा करायची असते, तर मग या कारणासाठी आपण आपल्या चुलीची, गॅसची अगदी डीप क्लिनिंग करायची, म्हणजेच स्वच्छता करायची. म्हणजे तुम्ही जर आदल्या दिवशी मांसाहारी पदार्थ शिजवले असतील आणि दुसऱ्या दिवशी लगेचच तुम्ही पूजा करताय, हे चुकीचं आहे. आपण सुरुवातीला आपला जो काही गॅस असेल तो धुणं शक्य असेल तर धुवून काढा, पुसून काढणं शक्य असेल तर पुसून काढा. चूल जी आहे ती पोचारून घेऊ शकता, म्हणजे सारवूनसुद्धा घेऊ शकता. यानंतर आपल्याला आपल्या गॅसच्या से शेगडीवर आणि तुमच्याकडे जर चूल असेल तर त्याच्यावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. अमावस्येच्या दिवशी कुंकवाऐवजी हळदीचा वापर जास्त केला जातो आणि हळद जी आहे ती नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्याचं काम करते, म्हणून आपल्याला एक स्वस्तिक काढायला विसरायचं नाहीये. तुम्ही तुमच्या स्वयंपाकघराच्या भिंतीवर काढा, चुलीवर काढा किंवा गॅसवर काढा, हे तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अमावस्येच्या दिवशी आपण नजर काढत असतो आपल्या घरातील मुलाबाळांची किंवा संपूर्ण घराची, किंवा मग पितरांचं पानसुद्धा बऱ्याच जणांच्या घरी ठेवलं जातं, किंवा आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर व्हावी यासाठी, म्हणजे ज्या अदृश्य शक्तींमुळे किंवा ज्या काही निगेटिव्ह गोष्टींमुळे, अनिष्ट शक्तींमुळे आपल्याला बऱ्याच वेळा त्रास होतो, तर त्यासाठी आपण दही भात ठेवत असतो. त्यामुळे गॅसची किंवा चुलीची पूजा झाली की लगेचच आपण थोडासा भात शिजायला ठेवून द्यायचा. त्या भातामध्ये मीठ टाकण्याची गरज नसते, थोडंफार तेल तुम्ही टाकू शकता आणि कमी गॅसवर तो भात तुम्ही शिजायला ठेवून द्यायचा. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा जाळे येतात, जळमटं वाढतात, आपलं त्याकडे लक्ष नसतं. वातावरण जिकडे जसं असेल किंवा मग धुळीचा संपर्क जास्त असेल त्यामुळे सुद्धा बऱ्याचदा जाळे येतात आणि आपलं दररोजचं जे काही जीवन आहे ते आजकाल खूप व्यस्त आहे. आपण मुद्दामूनही ते करत नाही, पण शनिवारचा दिवस त्यासाठी उत्तम असतोच. त्याचबरोबर अमावस्यासुद्धा आपण खास स्वच्छतेसाठी राखून ठेवली पाहिजे असंच मी म्हणेल. तर मग झाडूच्या मदतीने आपल्या घरात जिकडे जाळे वाढलेले असतील, जळमट आले असतील तर ती आपण काढून टाकायची आहेत. आता बऱ्याच जणींना वाटेल की हे काय नवीन आहे, आम्ही सगळ्याच करतो, किंवा मग काहींना वाटेल की हे सगळं आम्हाला माहिती आहे. पण आपलं महिलांचं कसं असतं, आपल्याला बऱ्याचदा कळतं पण वळत नाही. आणि आपण जर समजा दुसरीला एखादी चांगली गोष्ट करताना बघितली, म्हणजे जेव्हा आपल्या समोरची महिला काहीतरी करते तर आपल्याला सुद्धा तिचं बघून हुरूप येतो आणि लगेच आपण ते काम करायला घेतो. त्यामुळे मी तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करत आहे. तुमच्याही घरात जर भंगार सामान जास्त झालं असेल, म्हणजे ज्या गोष्टी आता वापरून झाल्या आहेत, निरुपयोगी झालेल्या आहेत, तर त्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायच्या आहेत. बऱ्याच वेळा शॅम्पूच्या बाटल्या, हार्पिकच्या बाटल्या किंवा मग जे काही इलेक्ट्रॉनिक सामान असतं आणि आपल्या किचनमध्ये सुद्धा बऱ्याच वस्तू खराब होतात, म्हणजे जे काही असेल, काही रद्दी असेल की ज्या गोष्टी आता वापरून झालेल्या आहेत, आता त्याचा पुन्हा काहीही वापर होणार नाही, तर त्याची योग्य विल्हेवाट तुम्हाला अमावस्येच्या दिवशी लावायची आहे. कारण या वस्तू जर आपल्या घरामध्ये जास्त असतील तर वास्तुदोष आपल्या घरामध्ये खूप जास्त वाढतो आणि यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी तयार होते. आता ज्या गोष्टी निरुपयोगी झालेल्या आहेत, साहजिक आपण त्या एक साईड कुठेतरी टाकलेल्या असतात किंवा पडून असतात आणि त्यावर धूळ बसते आणि आपणही ती स्वच्छ करत नाही की अरे या वस्तूंना आता काय स्वच्छ करायचं. तर अमावस्येच्या दिवशी या वस्तू पहिल्यांदा काढा, भंगारवाले येत असतील तर त्यांना देऊन टाका किंवा मग अडगळीची खोली असेल तर तिथे तुम्ही ते ठेवू शकता. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, आपण बऱ्याच जणी स्वतःच स्वतःची कामं करतो. तुम्हीही असंच करत असतील आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या घरातली फरशी पुसायची असेल तर मग अमावस्येच्या दिवशी फरशी पुसताना चिमूटभर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. कापूरवडीसुद्धा बारीक करून त्याची पावडर तुम्ही टाकू शकता. तुरटी टाकली तरीसुद्धा चालेल, कारण तुरटीसुद्धा नकारात्मक ऊर्जा दूर करायला खूप जास्त मदत करते. आपल्या घरातलं वातावरण यामुळे प्रसन्न होतं. आणि तुमच्याकडे जर खडे मीठ असेल तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. बरेच जण गोमूत्र किंवा मग पंचगव्यसुद्धा टाकतात. म्हणजे मी तुम्हाला ज्या काही वस्तूंची नावं सांगितली त्या सगळ्याच टाकल्या पाहिजे असं काही नाही. इथे मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली आहे. तुम्हाला यापैकी जे काही या पाण्यामध्ये मिसळणं शक्य होईल ते तुम्ही टाका, कारण सर्व वस्तू अशा आहेत की त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते प्रसन्न होतं, सकारात्मक होतं. आणि त्यानंतर आपल्याला फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. ज्यांचं सारवण्याचं घर असेल त्यांनीसुद्धा अमावस्या पौर्णिमेला नक्कीच सारवण करत जा. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं रुटीन म्हणजेच दररोजची दैनंदिनी आहे ती वेगवेगळी असते. काही महिलांना पहिल्यापासून सवय असते की उठल्याबरोबर पहिल्यांदा आपली स्वच्छतेची कामं करून घ्यायची आणि लगेचच आंघोळ करायची आणि आंघोळ झाल्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायचा नाही. आता समजा अमावस्येच्या दिवशी तुम्हीही अशी कामं काढली असतील, सकाळी तुम्ही आंघोळ केली असेल, तर तुम्ही जेव्हा ही सगळी स्वच्छतेची कामं होतात त्यानंतर तुमचे कपडे तुम्ही पुन्हा एकदा बदलून घेऊ शकता. कारण तुम्ही एवढी सगळी कामं करणार, त्यानंतर तुम्हाला काही पूजा अर्चा किंवा काही उपाय करायचे असतील आणि तुम्ही तेच कपडे तेच वस्त्र ठेवले तर नकारात्मक ऊर्जा किंवा मग घरातला कचरा वगैरे काढत असताना बरीचशी धूळ आपल्या कपड्यांवर पडते, आपल्या अंगाला लागते. तर आपण एकदा फ्रेश होणं खूप महत्त्वाचं आहे. हा नियम तुम्ही पाळला तर नक्कीच तुम्ही जे काही काम केलेलं असेल तो थकवा तुमचा कुठच्या कुठे पळून जाईल. आणि ज्यांना खरंच अमावस्या पौर्णिमा या तिथी आल्यावर खूप चिडचिडेपणा होत असेल किंवा घरात कुणावरही खूप रागवलं जात असेल तर त्यांनी स्वतःवर संयम ठेवायला शिका की कितीही काही झालं, कोणतीही घटना घडली तरी पण मी समोरच्यावर रागवणार नाही किंवा माझी चिडचिड होऊ देणार नाही.
तुम्ही जर हळूहळू ही सवय तुमच्या अंगावर टाकली तर नक्कीच तुमच्या या गोष्टीसुद्धा दूर होत जातील. आणि तसंही या गोष्टी तुमच्याबाबत घडत असतील तर काही चांगले उपायसुद्धा मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुचवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तुमच्या घरातील लहान मुलाबाळांना तुम्ही काळा गंध किंवा मग बुक्क्याचा काळा टिपका या दिवशी लावू शकता. लहान मुलं प्रत्येकाला आवडतात आणि कुणीही त्यांच्याकडे आकर्षित होतं, त्यामुळे काळा गंध, काळा बुक्का किंवा काजळाचा टिपका तुम्ही लहान मुलांना लावू शकता. चंदनाचा किंवा हळदीचा लावला तरीसुद्धा चालेल. तुम्ही मानेवर लावू शकता, कपाळावर लावू शकता, कानाच्या मागे किंवा हाताच्या मनगटावर लावला तरीसुद्धा चालेल. आता आपण देवपूजेकडे वळूया. प्रत्येकजण दररोज देवपूजा करत असेल. अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय वेगळं करायचं आहे, तर एका वाटीमध्ये थोडीशी हळदीची पेस्ट तयार करून ठेवायची. ही हळदीची पेस्ट तुम्हाला स्वयंपाकघरात स्वस्तिक काढायला कामात येईल, दरवाजावर स्वस्तिक काढायला कामात येईल, त्याचबरोबर आपल्या देवघरातल्या ज्या काही मूर्ती असतात त्यांनासुद्धा लावायला कामात येईल. अमावस्येच्या दिवशी देवी देवतांच्या मूर्तीवर हळदीचं लेपन केलं जातं आणि त्यानंतरच त्यांना स्नान घालण्याची पद्धत आहे. तर या हळदीच्या पेस्टमध्ये म्हणजे आता समजा तुम्ही एकत्रच सगळ्यांसाठी केली नाही, स्वस्तिक काढण्यासाठी म्हणा किंवा देवांना स्नान घालण्यासाठी म्हणा, वेगळी केली नाही, तर मग देवांना स्नान घालण्याच्या वेळा जेव्हा तुम्ही हळदीची पेस्ट तयार करतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडीशी कापूरवड्यांची पावडर बारीक करून टाकू शकता आणि प्रत्येक देवी देवतांच्या मूर्तीवर ते हळदीचं लेपन करू शकता आणि नंतर त्यांना स्नान घालायचं आहे. फक्त शिवलिंगाला हळदीचं लेपन करायचं नाही, त्यांना तुम्ही वेगळा असा अभिषेक करू शकता, वेगळं दुधा तुपाने किंवा दह्याचा, दुधाचा, पंचामृताचा वापर करून त्यांना स्नान घालू शकता. ज्यांच्या ज्यांच्या देवघरामध्ये शिवलिंग आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी एक गोष्ट आठवणीने करायची, ती म्हणजे शिवलिंगावर अर्थात महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला चंदनाची पेस्ट लावून ठेवायची आहे. तुमच्याकडे डायरेक्ट ओलं चंदन असेल तर किंचितसं पाणी किंवा दूध त्यामध्ये मिक्स करा आणि ती पेस्ट जी असेल ती तुम्हाला शिवलिंगावर लावायची आहे. ज्यांच्याकडे पावडर असेल त्यांनीसुद्धा पावडरमध्ये थोडंसं पाणी टाका किंवा दूध टाका आणि ती चंदनाच्या पावडरची पेस्ट शिवलिंगाला लावून ठेवा. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील किंवा घरामध्ये सतत कटकटी वाढत असतील, ज्यांना कालसर्पदोष सांगितलेला असेल किंवा मग पित्र अशांत असतील, या सर्व गोष्टींवर हा एक अचूक उपाय आहे. त्याचबरोबर दर अमावस्येला तुम्ही कर्पूर होमसुद्धा करू शकता. जसं आपण मातीच्या भांड्यामध्ये किंवा कापूरदानी असते त्यात दर अमावस्येला कापूर म्हणा, तमालपत्र म्हणा या वस्तू प्रज्वलित करत असतो, जाळत असतो. बरेच जण पंचगव्य वापरून होम हवनसुद्धा करतात. त्याच पद्धतीने कर्पूर होमसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. कर्पूर होम म्हणजे काय, कापराचा होम, पण तो नारळावर करायचा असतो. पाणी असलेलं आणि नारळाला शेंडीही असली पाहिजे असं नारळ घ्यायचं, त्याच्यावर एक दोन कापूरवड्या ठेवायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या.
हा कर्पूर होम जेव्हा आपण करतो तेव्हा तुमचे कोणी गुरु असतील, त्यांनी तुम्हाला काही मंत्र दिला असेल तर तोही तुम्ही म्हणू शकता, किंवा मग आपलं कालभैरव अष्टकम जे आहे, देव्य राजसेव्यमान पावनाघ्री पंकजम, तर ते म्हटलं तरीसुद्धा चालेल. हा कर्पूर होम आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असेल ती दूर करण्याचं काम करतो. त्याचबरोबर कर्पूर होम केल्यामुळे आपल्या पितरांनासुद्धा शांती मिळते आणि आपल्या मनालासुद्धा मनशांती मिळते. आता इथे तुम्ही बघितलं असेल की दरवाजावर मी हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे. दरवाजावर जेव्हा आपण स्वस्तिक काढतो तेव्हा दरवाजाच्या पाठीमागच्या साईडने सुद्धा काढायचं आणि जी बाजू समोर येते तर त्या बाजूने, म्हणजे दोन्ही बाजूने स्वस्तिक काढायचं. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या मुख्य दरवाजामध्ये जर उंबरा असेल, बऱ्याच जणांच्या घरा घराला उंबरा नसतो, कारण समजा आपण भाड्याच्या घरात वगैरे राहत असू तर मग उंबरा नसतो किंवा मग उंबऱ्याचे वेगवेगळे प्रकार जसं की मार्बलचा उंबरा किंवा मग अगदी बारीक पट्टी अशा वेगवेगळ्या प्रकारचे उंबरठे आपल्याला बघायला मिळतात. लाकडी असेल तर तुम्ही हळदीचं लेपन करू शकता नेहमीप्रमाणे, किंवा मग एक छानपैकी ज्यामध्ये शुभचिन्ह आहेत अशी रांगोळी काढू शकता. बऱ्याच जणांना रांगोळी छानपैकी काढता येते किंवा आपल्याला जमेल तशी आपण रांगोळी या दिवशी काढू शकतो. एक दिवा संध्याकाळच्या वेळा प्रज्वलित करायचा. दिव्याची वात नेमकी बाहेर असावी की घराच्या आत येईल अशी असावी असं विचारतात, तर बाहेरच्या दिशेने वात असावी. भलेही तुमचा मुख्य दरवाजा कोणत्याही दिशेला असेल तरी पण वात जी आहे ती बाहेरच्या दिशेला असावी. असा तो दिवा किंवा पंती तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला पिठाचा दिवा बनवायचा असेल तर पिठाचा बनवा, मातीची पंती ठेवायची असेल तर पंती ठेवा. तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या दिव्यात किंवा पंतीमध्ये टाकू शकता. आता दही भात नेमका कसा ठेवायचा, मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं होतं की मी भात शिजायला ठेवला होता. भात शिजून झाला की थोडासा थंड झाल्यावर तो वाटीत घ्यायचा आणि त्याची मूद पाडायची, म्हणजेच काही गोलाकार पद्धतीने तो भात आला पाहिजे अशा पद्धतीने तो एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचा. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं दही ठेवायचं. दही तुमच्याकडे नसेल तर इथे मी दाखवत आहे लिंबाची फोड ठेवली तरीसुद्धा चालतं. तुम्हाला जर लहान मुलांची किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीची किंवा घराचीच दृष्ट काढायची असेल तर मग एकतर तुम्ही आपण जसं ओवाळतो ना सुलट्या बाजूने क्लॉकवाईज ओवाळतो, तर इथे आपल्याला अँटी क्लॉकवाईज ओवाळायचं असतं. आणि तसं तुम्हाला समजत नसेल तर डायरेक्ट डोक्यावरून म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत जशी आपण दृष्ट काढतो तशा पद्धतीने तो दही भात उतरवला, नंतर कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना खायला दिला तरीसुद्धा चालतो. घरामध्ये कुणी येऊन गेल्यावर तुम्हाला खूप निगेटिव्ह फेल फील होत असेल किंवा मग घरामध्ये लगेच कटकटी वाढत असतील, म्हणजे कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो तो काही भांडणं लावण्यासाठी येत नाही, पण कधी कधी असं होतं की ठराविक काही व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्या की आपल्याला ते येऊन गेल्यानंतर त्रास व्हायला लागतो. तर मग हे कसं टाळायचं? तर तुम्ही एका काचेच्या भांड्यामध्ये किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं खडे मीठ घ्या. इथे मी तुम्हाला बारीक मीठ दाखवलेलं आहे, पण तुम्हाला जर खडे मीठ मिळालं तर तेच घ्या, नाही मिळालं तर मग अशाच पद्धतीने बारीक मीठ घ्या आणि त्यामध्ये दोन लवंगा थोड्याशा त्या मिठामध्ये रुजवून ठेवा. आणि हे मीठ जे आहे ते तुम्ही दर अमावस्येला किंवा पौर्णिमा आली की तेव्हा बदलू शकता. हे मीठ जे आहे ते तुम्ही नंतर तुमच्या बेसिनमध्ये टाकून द्यायचं. लवंगा ज्या आहेत त्या कचऱ्यामध्ये टाकून द्यायच्या आणि पुन्हा नव्याने दुसरं मीठ भरून ठेवायचं. यापेक्षा लहान वाटी, लहान भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण मोठी वाटी म्हटली की मीठही तुम्हाला तेवढंच लागेल. तुमच्या घरामध्ये पितृदोष सांगितलेला असेल आणि कधी तुम्हाला दही भात वगैरे करायला जमला नाही तर काय करायचं, अमावस्येच्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही गॅसची वगैरे पूजा करतात तर तुमच्या पाण्याच्या भांड्यापाशी एक तांदळाची साळ किंवा अख्खा तांदूळ ठेवून द्या आणि संध्याकाळच्या वेळा, अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळामध्ये तुम्हाला शिवलिंगावर तो तांदळाचा दाणा वाहून द्यायचा आहे आणि तो तांदळाचा दाणा वाहत असताना तुम्हाला पाच वेळा स्वधा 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 असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आपले जे पितृगण असतात ते शिवलिंगाचा जो काही लांबट भाग असतो की जिथून अभिषेक केलेले पदार्थ किंवा पाणी वगैरे वाहून जातं तर तिथे बसलेले असतात. त्यामुळे शिवलिंगावर आपण हा तांदळाचा दाणा पितरांचं स्मरण करून किंवा स्वधा स्वधा म्हणत वाहिला तर तो नैवेद्य आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो आणि पित्र आपल्यावर नाराजही होत नाही, उलट आपल्यावर ते प्रसन्न होतात. आपले पित्र जर आपल्यावर संतुष्ट असतील तर आपल्या कोणत्याही कामांमध्ये अडचणी येत नाही. या उलट ते जर असंतुष्ट असतील तर मग घरामध्ये अडचणी वाढतात, जसं की लवकर विवाह होत नाही, विवाह जमायला येतो तरी पण काहीतरी वेगळंच घडतं आणि अडीअडचणी वाढायला लागतात किंवा एखाद्या दाम्पत्याला अपत्यच होत नाही किंवा मग कोणतीही कामं कितीही सोपी असली तरी अडून बसतात. त्यामुळे पितरांना संतुष्ट ठेवणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आपण अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी एक नैवेद्य अवश्य ठेवायला हवा. आणि एक आपल्या घरामध्ये जी काही शेवटची पोळी असते किंवा शिळी पोळी, ती अमावस्येच्या दिवशी त्या पोळीवर किंवा त्या भाकरीवर थोडंसं तेल लावून आणि मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं किंवा मग आपलं जे काही खाद्यतेल असतं तर थोडं तेलाचं बोट लावून ती पोळी जी आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्रं असेल किंवा मग पक्षी असतील, या सगळ्या मुक्या झोळ्या आहेत, म्हणजे यांना वाचा नाही आहेत, त्यांच्या त्यांच्या भाषेत ते एकमेकांशी बोलतात पण ते आपल्याला कुठे कळतं. तर या मुक्या जीवांची जेवढी आपण सेवा करू तेवढं पुण्य आपल्याला मिळत असतं, आपली कोणतीही कामं अडत नाही. त्यामुळे शेवटची पोळी आपण कचऱ्यात वगैरे टाकण्यापेक्षा किंवा शिळ्या पोळ्या कुठेही फेकण्यापेक्षा आपण जर त्या कुत्र्यांना दिल्या किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घातल्या तर नक्कीच आपल्या पदरी पुण्य पडेल.
देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची जास्त भीती बाळगू नका किंवा अमावस्या पौर्णिमा तिथी या काही इतर तिथींपेक्षा वेगळ्या आहेत असाही समज करून घेऊ नका. पण तुम्हाला ज्या ज्या समस्या असतील त्याच्यावर उपायसुद्धा आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्टीवर घाबरण्याचं अजिबात काही कारण नाही. बऱ्याच आध्यात्मिक गोष्टी अशा आहेत की त्या प्रत्येकाला पटतातच असं नाही, त्यामुळे वादविवाद करण्यापेक्षा आपल्याला जेवढं पटेल तेवढं घ्यायचं, बाकी सोडून द्यायचं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या निमित्ताने जे काही उपाय सांगितले ते जर तुम्ही तुमच्या घरी सुरू केले तर तुम्हालासुद्धा तुमच्या घरामध्ये जे काही दोष जाणवतात किंवा ज्या काही समस्या जाणवतात तर त्यापासून मुक्ती मिळेल, आराम मिळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.